चिचोंडी पाटीलमध्ये भावनिक क्षण. सरपंच शरद पवारांचा सरपंच पदाचा अखेरचा दिवस आणि मातोश्री परीगाबाई पवार यांचं खास कौतुक.
बाळ माझा ग सगुण गुणाचा आहे लय भारी, नको त्याला शेती दारे गुरे, समाजकार्य हेच त्याचे धुळे खरे. बाळ माझा ग सगुण गुणाचा, जन्म घेतला 19 फेब्रुवारी, जनतेसाठी जन्माला शिवराय शरद भारी.
मातोश्रींच्या कौतुकानं भरून आलं मन.
वा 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 वा, भारी बोलता बरं का तुम्ही. एकदम सुंदर बोलल्याबद्दल मी ग्रामस्थ आणि या सर्व कार्यक्रमाच्या वतीने तुमचं मनापासून खूप खूप आभार. इथं तुम्ही आमच्या मातोश्री जरी असल्या तर इथं जो भारी बोलतो, चांगलं बोलतो, त्याचं कौतुकच केलं जातं.
सरपंच शरद पवारांचा भावनिक निरोप. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील गावासाठी आजचा दिवस भावनिक ठरला. गावाचे लोकप्रिय सरपंच शरद पवार यांच्या सरपंच पदाचा आज शेवटचा दिवस होता. या प्रसंगी त्यांच्या मातोश्री परीगाबाई पवार यांनी केलेले कौतुक आणि त्यावर शरद पवारांनी दिलेली भावनिक प्रतिक्रिया सध्या गावात चर्चेचा विषय ठरत आहे. कार्यक्रमावेळी शरद पवार यांच्या मातोश्री परीगाबाई पवार यांनी आपल्या मुलाच्या कार्यकाळाबद्दल समाधान व्यक्त करत असे भावनिक शब्द सांगितले. गावासाठी प्रामाणिकपणे काम केलंस, मला तुझा अभिमान आहे. यावर शरद पवार हसत म्हणाले, "वावा, भारी बोलता बरं का तुम्ही." आणि हा क्षण उपस्थितांमध्ये हास्य व टाळ्यांच्या गजरात बदलला. हा संवाद सध्या गावात आणि सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे.
मला एकच सांगायचं आहे, असेच सरपंच इथून पुढे पंचवार्षिक करता गावाला व्हावा आणि आपल्या गावची आर्थिक अशी उत्तर उत्तर प्रगती व्हावा, विकासाची कामं व्हावा, असेच सरपंच गावाला लाभावा, बाजार हिवऱ्यासारखे प्रगतशील गाव व्हावा आणि अहिल्यानगरी आपले चिचोंडी पाटील गाव एक नंबरला यावा. आणि माझ्या बाळाला नव्हते कोटी अतिक्रमण, नव्हते कोटी अतिक्रमण आणि काप नेले खोट्या कागदाचे, जिल्हाभर भ्रमण, तो नाही रोखला, तो नाही ठेपला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पुरे करते. चुकल्या हुकल्या ओव्या आणि दोन शब्द जर चुकले तर माफ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वा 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 वा, भारी बोलता बरं.
सरपंच पदाचा कार्यकाळ संपला असला तरी शरद पवार यांचा चिचोंडी पाटील साठीचा प्रवास थांबलेला नाही. गावासाठीची त्यांची धडपड पुढेही सुरू राहणार अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत. Special report, youth media, Ahilyanagar.